नमस्कार, कशा आहेत सगळेजण? आणि आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. वौशाची व्हिडिओ आहे आजची. लग्नानंतरचा माझा पहिला वौसा आहे आणि गावी खूप घाई होती, खूप कामं पण होती, त्यामुळे व्हिडिओ शूट नाही करता आला नीट, तर समजून घ्या. ह्यामध्ये आमच्या गावच्या पद्धतीने कसं वौसा केलं आहे ते पूर्ण दाखवलं आहे. तुमच्याकडे कसं वौसा करतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. काही वेगळ्या पद्धती असतील की बघा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गौरी गणपतीचा दिवस आणि आज आहे गौरी गणपती पूजन. तर गौरीचं पूजन आणि त्याच्या तयारी चालू आहे, तयारीला लागली.
आमचं आता दोघींचे आहेत, दोघींचे आहेत ना.
रिया काय बनवतेस? रिया काय बनवतेस?
काय शेंगा, ओल्या नारळाच्या सुपासाठी
कसल्या? रिया सुपासाठी शेंगा बनवते आणि आई तिच्यावरती सुपरविजन करते, कसे करते कसं नाही.
शेंगा आणि मोदक,
आणि इथे आमची ताई सुद्धा आली आहे मदतीला, मेघा ताई.
मोदक
पण आज बंद आहे ना?
ती आता मेघा ब्लॉक होता पण तो ब्लॉक ओपन झालाय. आता काय बनवते अजून?
इथे तर मोदक आणि हा ताई मोदक बनवतात, ताईंची काय व्हिडिओ.
आता मोदक, ताई मोदक बनवते आणि रिया शेंगा.
मी शेंगा.
मोदक बनतात की मंचुरियन.
मम्मी इथे घावणे बनवते जेवायला आणि आता मी इथे कांदा भजी बनवणार आहे. ए मम्मी बघ्या बघ्या या, मला बोलवता ना. हा बघ.
इकडे आम्ही शेंगा आणि मोदक वगैरे बनवत होतो. पहिलाच वौसा होता, त्यामुळे सगळंच बनवावं लागत होतं आणि म्हणून खूप घाई झाली होती, त्यामुळे हे पण हेल्प करत होते आम्हाला. तर ताईंनी मोदक वगैरे बनवले.
आणि इथे मंडळी बसले, इथे मंडळी बसले,
भवरीचा हा पा
जुनी जाणती लोक, ज्यांचा कोण नाही ऐकत.
हा बघ भवरीचा.
आता इथे मी भजी बनवतोय आणि आपल्या कोकणातली पारंपरिक पद्धत म्हणजे जे काही बनवलं तर पहिलं ते चुलीला द्यायचं असतं.
घ्या, हा घ्या, हा घ्या, हा बघा खाली.
तसे मगाशी वडे बनवले होते,
हा घ्या.
ते चुलीच्या इथे जवळ ठेवलं आहे. आता कांदा भजी सुद्धा बनते, ती पण नंतर चुलीजवळ ठेवू. आता इथे वौशाची तयारी चालू आहे. आई सूप तयार करते
आले दादा वावसाला?
आणि रिया पण शिकते सूप कसं तयार करतात.
कोणच नाही आले. अरे बापरे, कधी येणार मग? सगळे एकदाच येतील वाटतं.
मग तेच
तेव्हा लाईन बघा किती लागेल.
अरे यार देवा,
मला भूक लागली. आता कोण नाही तिथं अजून आरती नाही ना घेतली.
मी धागे बांधते.
ग
नाही, ह्याला हळद नाही लावली,
ग
भाऊ तू तिकडे
असं सूप
वाढ
हळद नाही लावली होती.
कुठं?
नाही.
ठीक आहे, आता लावा त्यांना, मी देते ह्याला धागा बांधून.
कोणत्या त्याला हलत नाही लावले?
ह्यांना पण नाही लावले हळद.
आईने कोणत्या ह्याला हळद नाही लावले. ज्यांच्याकडून अपेक्षा होती काहीतरी शिकायला मिळेल, तेच आज पुस्तक घरी विसरले.
इकडे सुपं भरून घेतलेत, त्याच्यामध्ये फळं, फुलं, पानं असे पाच सुपं आणि पाच शिपल्या भरल्यात. तरी अजून खूप. आता ह्याच्यामध्ये घरी बनवलेल्या सगळ्या गोष्टी टाकायच्या होत्या, म्हणजे घावणे, गोडवडे, उंबर वगैरे ते सगळे बनवलेले ते टाकायचं होतं आणि खायचं मिठाईचं बॉक्स टाकायचं होतं. ते सर्व सुपामध्ये टाकून बांधून घेतलं. तोपर्यंत मी माझी तयारी करत होते. आईने सगळं केलं. आणि आता तयारी करून आम्ही निघाले व्यवसायाला. माझा पहिला व्यवसाय होता, त्यामुळे मी लग्नातला शालू घातलेला. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी दिसते.
वावसायला खूप गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ नाही काढले. आणि नंतरला घरी येऊन घरच्या गणपती बाप्पाजवळ सूप ठेवून तिथे पण वावसायला लागतं, तर मग तिकडे वावसून घेतलं.
देवाला फुल व्हा काहीतरी लक्ष ठेवा. नाही नाही नाही.
थांब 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 थांब. अरे देवा, असे कसे का तुम्ही पोरीने तिला कोण?
हिचा सूप घेऊन आलो. अरे बस.
हा.
घरी वावसून झाल्याच्या नंतर आम्ही मग सुपं द्यायला गेलो, तर आम्हाला संध्याकाळ झाली सुपं देता देता.